निमित्ताने दगडू आणि फंटूस विजयाला आपलं पुन्हा एकदा अभिनंदन. आणि बिंदोरच्या गुलालच्या मानकरी आमच्या अतिशय बागडे नेवाले नेरल आणि सूरज अनिल शेठ गुरव वैजनाथ यांच्याकडून 200 रुपयाचा इनाम. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली, हिरा आणि तेजाची गाडी. गाडी आली पाहिजे बघा, सुंदर गाडी पळते, फायर आणि राजाची गाडी. आणि आता शर्तीमध्ये उजवी साहेब धन्यवाद.
प्रभाकर देसले जरा स्टेज जावल्या. प्रभाकर देसले, प्रभाकर देसले आपण स्टेज जावल्या.
दगडू आणि फंटूस बिंदोरच्या गुलालचा मानकरी झाल्याबद्दल नितीन शेठ बडेकर यांच्याकडून 200 रुपये आलेले. धन्यवाद. मिलिंद शेठ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने बिंदोरच्या गुलालचे मानकरी आणि SKM group.